ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शृंगारतळीत अनधिकृत बांधकामाचा मुद्दा ऐरणीवर, नदी पात्रातही बांधकाम, स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष. गुहागर तालुक्याची आर्थिक राजधानी असलेल्या शृंगारतळीत अनधिकृत बांधकामाचे पेव फुटले आहे. थेट नदीपात्रात बांधकाम करण्याचे प्रकार वाढले असून स्थानिक प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलेलं दिसून येत आहे.
शृंगारतळीत अनधिकृत बांधकामांचा विषय कित्येक वर्ष चर्चेला जातो, मात्र अद्याप यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. शृंगारतळी वेळंब फाटा येथील नदीपात्रात प्रवाहाच्या ठिकाणी अनधिकृतपणे बांधकाम करून एका परप्रांतीय कपडेवाल्याने या ठिकाणी बांधकाम सुरू केलं आहे. याची चर्चा संपूर्ण बाजारपेठेमध्ये होत आहे. या ठिकाणी महामार्गावरून अनधिकृत बांधकामाच्या ठिकाणी रात्रीच्या वेळी काम केलं जातं. संबंधित अधिकारी मात्र या ठिकाणाहून ये-जा करत असतात. डोळ्यावर पट्टी बांधत आपल्याला काही माहीत नसल्याचे जनतेला दाखवत आहेत. रस्त्याच्या बाजूने असलेल्या फुटपाथ गटारींच्या बांधकामावर देखील लहान मोठी अतिक्रमणे दिसून येतात. मात्र ठोस कारवाई करण्यात प्रशासनाला अजूनही अपयश झालेलं आहे. शृंगारतळीतील वेळंब फाट्याजवळ नदीपात्रात रात्रीच्या वेळी अनधिकृत बांधकाम होत असल्याची ओरड आहे. मात्र प्रत्यक्षात या विरोधात कोणीही आवाज उठवलेला नाही किंवा ग्रामपंचायत लक्ष दिलेलं नाही. रात्रीच्या वेळी सुरू असलेल्या या बांधकामांना नक्की कुणाचा वरदहस्त आहे असा सवाल उपस्थित होतोय. अगोदरच हे नदीपात्र कमी झालं आहे. पावसाळ्यात पाणी वाहण्यास अडथळा येतो. अशा स्थितीत नदीकिनारी सुरू असणारी ही अनधिकृत बांधकामे बकालपणा आणत आहेत. भविष्यात अशी बांधकामे वाढण्याची भीती काही व्यापारी नागरिकांनी व्यक्त केली. प्रशासनाने यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.